राज्यात मालमत्ता खरेदी विक्री प्रक्रियेला अधिक सोयीस्कर बनवण्यासाठी महसूल विभाग एक मे पासून एकत्रित नोंदणी योजना सुरू करणार आहे. या नव्या व्यवस्थेमुळे नागरिकांना राज्यातील कोणत्याही नोंदणी कार्यालयात दस्त नोंदणी करण्याचा पर्याय उपलब्ध होणार आहे, ज्यामुळे वेळेची बचत होणार आहे आणि अनावश्यक खर्च सुद्धा टाळता येणार आहे. ही न नेमकी सुविधा काय आहे तेच पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. घराच्या नोंदणीसाठी आपल्याला उपनिबंधक कार्यालयात किंवा तहसील कार्यालयात जावं लागतं. बऱ्याच वेळा लोकांना अनेक तास या कार्यालयांमध्ये ताटकळत बसावं लागतं. अनेकदा सरकारी कार्यालयाचे हेलपाटे सुद्धा मारावे लागतात. काही वेळा काही ठिकाणी तर दलाल उभेच असतात. हा सगळा प्रकार आता थांबणार आहे, कारण राज्य सरकारने घरांच्या नोंदणी संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. आता राज्यात कुठेही बसून कुठल्याही जिल्ह्यातील घरांची नोंदणी करणं सोपं होणार आहे. ही सगळी प्रक्रिया ऑनलाईन असेल. राज्याचे महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांनी काही वेळापूर्वी प्रसार माध्यमांशी बोलताना याबाबतची माहिती दिली आहे. महायुती सरकार राज्यात एक मे पासून एक राज्य एक नोंदणी ही पद्धत सुरू करणार असल्याचं बावनकुळे यांनी जाहीर केलंय. chandrashekhar bawankule म्हणालेत की घर खरेदी विक्री करण्याच्या वेळी नोंदणीसाठी सरकारी कार्यालयात आपल्याला जावं लागत असतं आणि तिथे अनेक फेऱ्या सुद्धा माराव्या लागतात. नोंदणी करताना मध्ये मध्ये दलाल येतच असतात आणि यावर उपाय म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पारदर्शी व गतिमान सरकारच्या शंभर दिवसांचा एक आढावा कार्यक्रम सादर केला आणि त्या अंतर्गत महसूल खात्याच्या मुद्रांक निरीक्षकांनी व महानिरीक्षकांनी एक चांगला उपक्रम पुढे आणलाय. एक राज्य एक नोंदणी अशी पद्धत आपलं सरकार सुरू करत आहे. त्या अंतर्गत राज्यातील कुठलीही नोंदणी मुद्रांक नोंदणी घरी बसून करता येणं शक्य होणार आहे. तुम्ही एखादं घर खरेदी केलं असेल तर कुठेही बसून त्याची नोंदणी करता येईल. पुण्यात बसून नागपुरातील घराची, मुंबईत बसून पुण्यातील घराची नोंदणी करता येईल. ही सगळी फेसलेस प्रक्रिया असणार आहे. तुमचं आधार कार्ड व आयकर दस्तऐवजांच्या मदतीने तुम्ही फेसलेस नोंदणी करू शकताय. ऑनलाईन मुद्रांक नोंदणी व एक राज्य एक नोंदणी प्रक्रिया आपण एक मे पासून सुरू करत आहोत. देवेंद्र फडणवीस यांनी डिजिटल इंडिया डिजिटल महाराष्ट्राचा संकल्प हाती घेतलाय. आमचं सरकार त्यावर काम करतंय. सुरुवातीला प्रायोगिक तत्वावर मुंबई व उपनगरात अशी नोंदणी प्रक्रिया सुरू करण्यात आली होती, जी आता राज्यभर सुरू होत आहे.
तुम्ही एखादं घर घेतलं असाल नागपूरमध्ये तर पुण्यावरूनही तुम्ही त्याची रजिस्ट्री करू शकता, नोंदणी करू शकता.
तुम्ही जर पुण्यात घर घेतलं तर मुंबईवरनं नोंदणी करू शकता आणि आता फेसलेस करता येईल. तुमच्या आधार कार्ड, तुमचं इन्कम टॅक्सचं जे कार्ड आहे त्याच्यावर सुद्धा तुमचं फेस त्या ठिकाणी रजिस्टर करण्यात येतील. फेसलेस नोंदणी, मुद्रांक नोंदणी आणि वन स्टेट वन रजिस्ट्रेशन असं आम्ही एक मे पासून सुरुवात करतो आहे.
एक राज्य एक नोंदणी ही जी नवी सुविधा आहे ती आता नव्या सरकारकडून सुरू करण्यात आली आहे आणि याची माहिती chandrashekhar bawankule यांनी दिली आहे. तर या नव्या सुविधेबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.